Hey guys, good evening, welcome back to my YouTube channel. तर मी आता कामावरून सुटली आहे आणि घरी जाते. खूप जास्त पाऊस पडतोय आज. तुम्हाला थांबा दाखवते मी. आत्ता थोडासा कमी झालाय, पण आमच्या इकडे कोकणात रेड अलर्ट दिलेला आहे. सकाळपासून खूप जास्त पाऊस पडतोय, सगळीकडे पाणी भरले. मी आता घरी जाते. जादू, मी आता जादू बनलंय. पाऊस असा त्यामुळे रेनकोट घातलंय. आता थोडंसं कमी झालं असा. घरी काय काय सामान न्यायचं होतं, पण आईचा फोन आला की इकडे आमच्या इथे व्हाळाला पाणी आलंय रस्त्यावर, त्यामुळे एवढं काय अर्जंट नाही आहे सामान, त्यामुळे तू घरी ये. मी आता ना मुद्दाम गाडी थांबवली आहे तुम्हाला हा सीन दाखवण्यासाठी. इकडे बघा शेती लोकांची आणि मस्तपैकी तरवा वगैरे लावला आहे आणि तिकडे लोक तरवा काढतायत. आणि पाऊस बघा किती भरलाय, सगळीकडे काळोख केलाय. मी जाते घरी. मी ना आता तुम्हाला गडनदीवरचा सीन दाखवते. तुम्ही बघू शकता गडनदीला किती पाणी आलंय, पूर्ण नदी भरून वाहते. मी ना व्हिडिओ बनवण्यासाठी गाडी इथे थांबवली होती आणि आता व्हिडिओ शूट केला. माझी गाडी बंद पडली. आणि आज एक तुम्हाला गंमत सांगते, माझ्या गाडीच्या स्टार्टरचा प्रॉब्लेम झाला म्हणून मी आज पप्पांची गाडी घेऊन आली आहे. तर आता पप्पांची गाडी पण सुरू होत नाहीये स्टार्ट मारून मारून. आता बघू किक मारावी लागेल की अजून काय. दुपारी आमच्या इकडनं पाणी जात होता, आता पाऊस कमी असल्यामुळे पाणी आता कमी झाला. तुमका मी दाखवतोय, ह्यो आमचो व्हाळ असा, पूर्ण व्हाळ भरान व्हावता. दुपारी है ना पाणी असा ओव्हरफ्लो होत होता. आणि हे लावणी लावली होती, बघा तरवो लावलो होतो, त्या पा पाण्याच्या जास्त फ्लोने बघू शकता तुम्ही सगळी ऊर भरली आहे, सगळी माती भरली. मी ना तुम्हाला एक गोष्ट दाखवते.
हे बघा, आमच्या गावात अजून आंबे आहेत. हे आंब्याचं झाड आणि हा रस्ता माझ्या घरी जाण्याचा रस्ता आणि हे सगळे आंबे. मी आता घरी पोचली आहे. पाऊस पण तसा कमी आहे. मोतू मोतू मोतू, ए मोतू मोतू, काय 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 अको पाऊस पडता पाऊस. गणनदी भरली भरली गणनदी. अरे व्हावान जशी व्हावान जशी तू नको नको तू येऊ नको. हा हे बाबा भांडता ने. आई बघ के कसो भांडता माझ्या बरोबर. येता ने हा बाबू, पाऊस पडता.
मग तिकडे ये. तू जाऊ तिकडे, तू पावसा
हा bye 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 bye
काय कर
Moti, bye bye. जाऊ मी?
बाय कर.
अरे जाऊ?
हा बाय बाय ता.
हा बाय बाय. हा बाय.
सेल्फीच्या नादात पाय घास या करशी. पुढे जाऊ नको.
नाही नाही चला. आज मी शुद्ध मराठीमध्ये ब्लॉग बनवते. एरवी मी मालवणीमध्ये ब्लॉग बनवते, कारण आमच्या घरी मालवणीच भाषा जास्त करून बोलली जाते. असं नाही की शुद्ध मराठी येत नाही किंवा अजून काही. मी रिसेप्शनिस्ट आहे, त्यामुळे मला सगळ्याच भाषा बोलाव्या लागतात. पण माझे जे ॲक्सेंट आहेत ना ते थोडेसे वेगळे येतात मी जेव्हा शुद्ध मराठी बोलते तेव्हा. त्यामुळे मी जास्तीत जास्त जी माझी भाषा आहे मालवणी, त्या भा भाषेमधूनच जास्तीत जास्त बोलते. गावातच राहत असल्यामुळे सवय पडली आहे मला मालवणी भाषा बोलायची, त्यामुळे जास्त करून माझ्या तोंडातून शब्द मालवणीच येतात. तर मी प्रयत्न करेन सगळ्या लँग्वेजमध्ये ब्लॉग बनवायचा. ही बघा आमची शेतवीर पूर्ण भरली आहे आणि ही आमची शेती. मम्मी सांगत होती की हे काहीच दिसत नव्हतं, सगळीकडे पाणी भरून एकसारखं पाणी, गदूळ पाणी वाहत होतं. आता संध्याकाळी थोडासा पाऊस कमी झाल्यामुळे पाणी ओसरलंय. चला दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे रान कसं पडलंय बघा. या रानावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल इथून पाणी गेलंय. आता मी तुम्हाला आमचा व्हाळ दाखवते. पूर्ण गदूळ पाणी आणि पूर्ण तुडुंब व्हाळ भरलाय. माझ्या मम्मीने आधीच मला वॉर्निंग दिली आहे की सेल्फीच्या नादात जर व्हाळात जाशी तर पडशी आणि गणनदीत जाशी, त्यामुळे सेल्फी काढू पुढे पुढे जाऊ नको, व्हाळात जाऊ नको.
बघा पूर्ण वाटेवर पाणी आले, इथून पाणी असं जात होतं. लास्ट टाइम मी व्हिडिओ बनवला होता, इथे पत्थर ठेवलेले आहेत त्याच्यावर बसून मी व्हिडिओ बनवला होता, पण आता पाण्यामुळे ते दिसत पण नाही. इथून दाखवते आमचा होळ किती तुडुंब भरलाय. मम्मी सांगत होती की हे सगळं एक झालं होतं. मम्मीने आधीच सांगून पाठवलं होतं, मी पण काय जास्त अतिरेक करणार नाही, पुढे जाणार नाही. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगेन की मम्मी कायम घाबरते, कारण तिला अशी वाईट स्वप्न माझ्यावरून एक दोन वेळा पडलेली आहेत पाण्यावरून, त्यामुळे ती मला पाण्याच्या ठिकाणी अजिबात पाठवत नाही. आणि मी पण अतिरेक करत नाही, मी पण जात नाही. तशी मला काय पाण्याची भीती वाटत नाही, मला उलट पाऊस पाणी खूप आवडतं. पण आई सांगते मग आईच्या शब्दाच्या पुढे मी नाही जात. मला गावात राहायला एवढं आवडतं ना यार, माझं घर सोडून मग अजिबात जावत नाही. खूप म्हणजे खूप आवडतं माका, कोणाक नाही आवडायचा. बघा तुम्ही एवढा छान नेचर असा. आणि ना प्लीज तुम्ही माझी छत्री इग्नोर करा, थोडीशी फाटकी तुटकी असा, कारण आमच्या घरात जास्त आम्ही काही छत्री वापरत नाही. पप्पा मी रेनकोट आणि मम्मी मम्मी काय खंय बाहेर जातच नाही, त्यामुळे मम्मी काय प्रश्नच येत नाही. ती जुनी गेल्या वर्षीची छत्री असा जी तुटली या फाटली या, ती माका जी आता हाताक गावली ती घेतलंय आणि मी व्हिडिओच्या नादात धावत इलय. तुमका ना माका एक गोष्ट शेअर करूची आसा. माझे इंस्टाग्रामवर पन्नास हजार फॉलोअर्स कंप्लीट होतले आणि थोड्याच दिवसात माझे यूट्यूबला पण एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतीलच. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे ह्या सगळ्या पॉसिबल असा. तुमका सगळ्यांका खूप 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 thank you. आणि आज मी माझो व्हिडिओ हयच संपवते. Bye bye, take care. माझा व्हिडिओ सगळ्यांनी नक्की बघा. बाय.